नमस्कार, आपण पाहताय Sangli News. जिल्हा बँकेत संचालकपदी अमोल बाबर यांची बिनविरोध निवड. आज सांगलीमध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयात विट्याचे माजी नगरसेवक अमोल बाबर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आज सकाळी अमोल बाबर यांनी या निवडणुकीसाठी अर्ज भरला होता. त्यांच्या विरोधात अजून कोणीही अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे या बँकेच्या संचालकपदी युवा नेते अमोल बाबर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यापूर्वी बँकेच्या संचालकपदी खानापूर आटपाडीचे दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर हे होते. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे मोठे सुपुत्र युवा नेते अमोल बाबर यांची नियुक्ती बिनविरोध करण्यात आली आहे. त्यामुळे ही रिक्त जागा भरण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची जीवनवाहिनी असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालक म्हणून अमोल बाबर यांनी पाऊल टाकले आहे. युवा नेते बाबर यांच्या निवडीमुळे शेतकऱ्यांना बराच दिलासा मिळणार आहे. अमोल बाबर हे त्यांच्या योग्य रणनीतीसाठी प्रसिद्ध आहेत. त्याचा फायदा मतदारसंघातील शेतकरी, उद्योजक, व्यावसायिक यांना होणार आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कोणत्याही प्रकारची अडचण शेतकऱ्यांना येत असेल तर त्यांची ती अडचण दूर करण्याची क्षमता, ताकद युवा नेते अमोल बाबर यांच्यामध्ये दिसून येते. ते प्रचंड अभ्यासू आणि प्रशासनाशी योग्य समन्वय ठेवणारे असे नेतृत्व आहे. जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी या बँकेची शाखा असून ग्रामीण भागामध्ये या बँकेचा बोलबाला आहे. या बँकेतून शेतकऱ्यांसाठी व कष्टकऱ्यांसाठी विविध योजना, त्याचप्रमाणे सरकारी अनुदान, पीक विमा आदी विषयांवर निर्णय घेतले जातात. युवा नेते अमोल बाबर यांना मिळालेले जिल्हा बँकेतील संचालक पद हे मतदारसंघासाठी व जिल्ह्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. जिल्हा बँकेतील संचालक पदामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघातील बरीच समीकरणे बदलणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे एकलव्य तानाजी पाटील हेही संचालकपदी आहेत. जिल्हा बँकेच्या माध्यमातून ही जोडगोळी एकत्र असल्याने पुन्हा एकदा बाबर गटाचे मतदारसंघामध्ये वर्चस्व दिसून येणार आहे. युवा नेते अमोल बाबर यांचा सर्वच नागरिकांशी चांगल्या प्रकारे संवाद असतो. कोणत्याही कार्यकर्त्याच्या अडचणीमध्ये अमोल बाबर हे त्याच्या बाजूने उभे असतात. जिल्हा बँकेतील संचालक पदामुळे मतदारसंघातील विविध प्रश्न त्या ठिकाणी मांडून युवा नेते अमोल बाबर हे चांगल्या पद्धतीने मतदारसंघाचा विकास करू शकतात. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.